भारतातच नाही तर भारताबाहेर नाव असलेले प्रतिष्ठित व्यापारी गट्टूशेठ मुरक्या यांच्या वाढदिवसानिमित्त वसमत येथील अतिशय प्रसिद्ध असलेले, ज्यांचे की भारतातच नाही तर भारताबाहेर सुद्धा व्यापाराच्या बाबतीत ज्यांचं नाव आहे, असे गट्टूशेठ मुरक्या यांच्या वाढदिवसानिमित्त विविध स्तरातून त्यांना शुभेच्छांचा वर्षाव होताना दिसत आहे. नेहमीच हसतमुख जनमानसात मिसळून राहणारे आणि गोरगरिबांच्या अडीअडचणी सोडविणारे एकमेव व्यक्तिमत्व म्हणजे गट्टूशेठ मुरक्या होय. शेतकऱ्यांचे चाहते, शेतकऱ्यांना नेहमी मदत करणारे आणि शेतकऱ्यांचं हित जोपासणारे असे हे गट्टूशेठ मोरक्या यांचा वाढदिवस आज मोठ्या आनंद उत्सवात साजरा करण्यात आला.
हाँ, एक मिनट, देखो आगे. हाँ हाँ, राइट.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.